राजीव गांधी प्राणी संग्रहालयातून पळालेल्या बिबट्याचा चोवीस तासांनंतरही शोध लागलेला नाही. सचिन असं पळालेल्या बिबट्याचं नाव आहे. वनविभागाचे कर्मचारी, फायर ब्रिगेडचे जवान आणि प्राणी संग्रहालयाचे कर्मचारी असे दोनशे जण बिबट्याचा शोध घेतात. खबरदारीचा उपाय म्हणून कात्रज प्राणी संग्रहालय आज बंद ठेवलंय. दरम्यान पहाटे बिबट्याच्या पायाचे ठसे प्राणी संग्रहालयातल्या पाणवठ्याजवळ आढळले होते. सीसीटीव्हीमध्ये ही दृश्य चित्रित झालीत, मात्र अजूनही त्याला पकडण्यात प्रशासनाला यश आलेलं नाही. बिबट्याला पकडण्यासाठी थर्मल ड्रोनचा वापर करण्यात येणार आहे.
एका ठराविक लोकेशनला तिथं आहे हे आम्हाला माहीत झालं एरियामध्ये, पण एक्झॅक्ट त्याचं लोकेशन की बाबा आपल्यापासून किती फुटावर, किती इंचावर आहे, तर त्या पद्धतीचं लोकेशन आम्हाला असेस करायचं आहे. तर त्यासाठी आपण ड्रोन कॅमेरा मागवलेला आहे, म्हणजे थर्मल ड्रोन कॅमेरा. लाईट पण येत ना तिथे, लाईटची पण आपण व्यवस्था केलेली आहे. हां, तर त्याला ऑलरेडी आपण आयसोलेट केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे ॲनिमल कुठं आहे, त्याच्यामुळे कोणी घाबरून जायचं काही कारण नाही.